नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळ झाले, साधारण 7:30 वाजलेत आणि थंडी काय उडाली नाही. आज जरा भरपूरच थंडी आहे. आज एवढी थंडी आमच्या गावी आहे म्हणजे संगमेश्वरला भयानक असणार आहे. खूप खूप थंडी असेल. <laughs> तर या थंडीच्या वातावरणामध्ये सगळे लवकर उठलो आज आणि घराजवळची जरा कामं आवरलेत आणि सूर्यदेवांचं पण दर्शन झालं आहे. ते बघा समोर सूर्यदेव दिसतात, पण आपल्या घरापर्यंत अजून आलेलं नाही आहे. जुनं घर होतं ना तेव्हा तर आमच्याकडे 9, 9:30, 10 वाजताच ऊन यायचं, पण आता वरती टेरेसवर साधारण 8, 8:15ला ऊन येईल. आज म्हणजे सकाळी सकाळी थोडी कामं आवरायची आहेत. कालचे व्हिडिओ बघितले असेल तर काल वाळू आले आपली आणि यावेळेस आपण रस्ता नाही बनवला, थोडीशीच वाळू होती आणि काय सिमेंट थोडं लागेल ते 10-12 गोण्या, त्यामुळं मग रस्ता नाही बनवलेला आहे. लास्ट टायमाला माहिती असेल तुम्हाला इथून असा रस्ता होता, असा असा सरळ सरळ मळ्यांमधून ते सभागृहापर्यंत. तर यावर्षी रस्ता तर नाही आहे, पण वाळू काय तिथून आणायची आपल्याला. काल थोडीफार वाळू आणले, आई बघा तयारी करते. फावडा आणतो बाई तर मी. हां, तर आईने ऑलरेडी तयारी केली, निघाली, आपण पण जाऊया. काल साधारण त्यातला एक 5-10% भाग आला आहे, बाकीचा आणायचा आहे. एकदा वाळू कशी घरी आली ना की मग कसं काम करायचं तर काही त्रास नाही, नाहीतर मग आईवर लोड यायचा, नाही तर कोणतरी माणूस करायला लागेल. ते माणूस करण्यापेक्षा आता एक 4-5 तास जरा आणलं ना तर सगळी वाळू येईल. चला, ऊन व्हायच्या अगोदर पटापट पटापट वाळू घेऊन येऊया. आपण जेव्हा परत येऊ ना तेव्हा कदाचित हे काम झालेलं असेल. हे जे दिसते ना ही वरची भिंत, अशीच खालच्या बाजूची भिंत पण आहे, ती प्लास्टरची बाकी आहे. तर एकदा झालं की मग खालचा जो पार्ट आहे आपला तो सगळं काम झालं म्हणायला हरकत नाही. आणि खालचा भाग झाल्यावर आपला यावर्षी स्टॉप आहे, कारण पैशा पाण्याची गणितं असतात, ती गणितं थोडीशी गणलेली आहेत. तर गणलेली असल्यावर जास्त उड्या मारायच्या नाहीत, थोडीशी शांती घ्यायची, एक स्टेप पाठी यायचं आणि मग परत उडी मारायची. तसंच काहीसं करायचं आहे, पुढच्या वर्षीला बाकीची कामं करू. पेंडा अजून बऱ्याच जणांच्या घरात न्यायचा आहे. इकडनं तुरी असायच्या, यावर्षी तुरी नाही लावल्या, तर बऱ्याच तुरी असायच्या. आपल्या शेतामध्ये एक तुरीचं झाड आहे चांगलं. रस्ता केल्यावर बरं पडलं असतं, पण रस्ता परत घालायला पण तेवढाच त्रास होतो. चला, आजची सुरुवात आईने केले, कालची सुरुवात मी केली होती. आई वजन आहे काय? हाय एवढं काय नाही
तिथं मोठं निघायणार आहे.
होय काय? होय काय नाही, वाळून येतोय थोडी वाळू.
काय निघालो?
होय, चला आपलं जात असतेस ड्युटीवर.
होय, जायला हवं.
चला या वाढून याला ड्युटीला लागतं नाही, नेऊन यायला टाक तिकडे.
आम्ही पण आपल्या ड्युटीवर लागतो. काल सुरुवात केली आहे आपली, 7-8 कमीला काल नेली होती, बोल सुरुवात करतो.
नाही सकाळच्या वेळेस नेलंस ना संघातून.
हो, नेल. होय काय होय. सकाळी सकाळी थंडी उडवण्याचं उत्तम साधन. <laughs> सकाळी एक्सरसाइजच्या गावाला काय ना पळायची गरज नाही कुठे, आपोआप सगळी कामं होतात. त्यामुळं गावचा माणूस थोडासा निरोगी असतो, त्याला जिमची गरज नाही का सकाळी पळायची गरज नाही, आपोआप एक्सरसाइज होतो. चला बरं आहे, थोडं थोडं कोवळं ऊन पण आहे, त्याच्यामध्ये पटापटापट वाळू आणूया. बंटीचे बैल आले, तात्या घेऊन चाललेत चरायला.
हा,
कुठं सपटाच नाही की?
आजची गाडी गेली की विषय गावचा संपला.
हां संपला.
हाय चोर येऊन कधी काय हाय तो मायला इस्त्याना काढतोय तो.
<laughs> हो ना,
हा
कुठं सपाटास?
सपाटा गवत पण काढायचं, गुरा पण सांभाळायची.
नदी बैल.
नंदी बैल आहे ना तो, तुझ्याकडे येतोय बघ.
आमचा नदी
<laughs>
ये नदी बैल चला.
हाय गेली गाडी ना,
गाडी गेली.
मांग गेली.
चल आतमध्ये कुठे होतोय,
अरे चल ये माग माग माग.
चल इकडं चारायला भरपूर आहे.
लोकांची जाचवून खातोय.
हां जा,
तू गेट लावीत जा.
रेट लावत जा, नाही तर सगळं खायला.
हा तुला राजी ना.
आज माणसं केली नव्हती, पण काकी आल्या थोड्या मदतीला. गावाला कसं आहे, एकमेकांच्या मदतीला सगळे जातात. आता कसं वरती काम पण सुरू आहे, तर कधी तिकडे पण आमचा हातभार लागला तर लागेल. आता काकी मदतीला आले म्हणजे कामं जरा पटापट होते. दोघे आलेत, आम्ही दोघं चौघं, मग जे काम 11:30 वाजले असते ते कदाचित लवकर होईल, म्हणजे उन्हाच्या अगोदर काम होईल. अर्धी तरी झाली नेऊन, तर अर्धीच बॅलन्स आहे. साधारण 9 वाजले असतील. ऊन बघा असं पटकन येतं. आणि बऱ्याच वेळा सांगितलं आहे मी, हे जे थंडीतलं ऊन असतं ना ते अंगाला जास्त झोमतं कम्पेअर टू उन्हाळ्यातलं. तर 9 वाजलेत, अजून अर्धा तास गेला तर जाईल. आता कसं 4-4 खेपा जात आहेत ना. बऱ्याच वेळा सांगत असतो म्हणजे सगळ्यांशी प्रेमाने वागा, सगळ्यांशी बोलून चालून राहा, जेव्हा जमेल तेव्हा मदत करा. तर मग आपल्याला जेव्हा गरज असते तेव्हा सगळीकडून हातभार लागतो. तसंच कायसं काकी वगैरे आले, त्यामुळं कामं कशी पटापट होतील. तिथे 11 वाजणार होते, तिथं 9:30 9:45पर्यंत कामं होतील. चला फायनली काम झालं, 10 वाजायच्या आतमध्ये काम झालं, बरं झालं. कसं हातभार लागला ना की कामं पटापट होतात. आता शेवटचं जे काय होतं तर ते कागदासकट गुंडाळून आणलं आहे.
चला मंडळी, तर सकाळची जरा न्याहारी करूया. भूक मस्त लागते सकाळी, असं सकाळी सकाळी कामं होतात ना, भूक मस्त लागते. पण कसं आहे, कामं पण गरजेचीच आहेत. ॲक्च्युली खालची भिंत वरची भिंत ठीक आहे, पुढचं पण बरेच जण जे म्हणत होते ना, तर इथे पण ॲक्च्युली प्लास्टर येणार आहे. तर इथे प्लास्टर, ती पुढची बाजू प्लास्टर, म्हणजे एक घराचं जे घरपण जे पूर्ण आहे ना ते दिसेल चांगलं, त्यासाठी सगळी धावपळ सुरू आहे. दुपारची मंडळी 12 वाजलेत. मग अशी जरा घराचं काम वाळूचं होतं ते केलं, त्याच्यानंतर मग न्याहारी करून जरा ऑफिसची कामं आवरत होतो. तर आत्ता जरा चाललो आहे कापाची वाडीत. कापाची वाडीत हे गंग्याचे बाप्पा, तर तात्यांचं थोडं काम चालू आहे कलरचं. तर तिकडे हां हां हां, तर त्यांना पण जरा भेटतो, थोडा वेळ तिकडे बसू, मग येऊ घरी दुपारी जेवायला. चला मंडळी, बऱ्याच आता दिवसानंतर पायरीकडे आलो आहे, म्हणजे आता येणंच होत नाही. समोर बघताय हे आपलं पायरीचं झाड आणि प्रमोदची गाडी इकडे गावाला असते, तर मग जरा खालीवर जायला बरं पडतं. पायरीचं झाड पण आता म्हातारं होत चाललं आहे, बरेच म्हणजे वर्षापासूनचं हे झाड आहे. आणि इथं म्हणजे आमची हे इथे आल्यावर समजतं व गावात आलो आहे. इकडे गणपती बाप्पांची पण छान अशी मूर्ती आहे, गणपती बाप्पा मोरया. तर इकडे बरीच धमाल केलेली आहे, जुन्या आठवणी लहानपणीच्या सगळ्या मजा केलेली आहे, भरपूर मजा केलेली आहे. तर असं हे पायरीचं झाड आणि समोर दिसतोय तो पूर्ण सह्याद्रीचा पट्टा, प्रचितगड. बऱ्याच वेळा मी प्रचितगडावरून तुम्हाला गाव म्हणतो ना, समोरच आहे प्रचितगड किल्ला. ते आपण सध्या संवर्धनाचं काम तिकडे सुरू आहे. आणि ही पूर्ण मग पर्वतरांग, सांगली, सातारा, पुढे इकडे महाबळेश्वर, पुणे वगैरे या पट्ट्याला. तर असं हे गावाकडचं छान वातावरण. धुकं आहे बघा अजून पण, दिसतंय का? सह्याद्री पूर्ण क्लीन नाही आहे, धुकं आहे. चला निघूया खाली, एक 10 मिनटात खाली पोचू. तात्यांशी जरा बोलू आणि मग येऊ घरी. जरा पेट्रोल वगैरे पण टाकायला लागेल, जमलं तर खाली जाईन, नाही तर मग उद्या. तर इकडे कापाचीवाडीमध्ये आलो आहे, इकडे तात्यांचं काम सुरू आहे. हा,
हा ब्लॅकमध्ये गेला कुठे? हा हा पट्टा.
गावामध्ये गेल्या 2-3 वर्षात बरीचशी नवीन बांधकामं होत आहेत. त्यातलं हे एक, हे पण जाधवांचं घर. इकडे पलीकडे त्या बाजूला पण इकडे एक होत आहे. हे एक नवीन झालं, हे एक गेल्या वर्षी झालं. रोड टच घरं सर्व. कापाचीवाडीत बरीचशी रोडच्या बाजूलाच आहेत घरं.
ऊन बिन लागतंय की नाही?
अरे म्हणूनच बोललो ना, ह्या टोप्या कुठे भेटतात तुम्हाला?
बरं पडतात ना त्या?
होय.
होय, आता उन्हाला जरा पण त्रास नाही.
उन्हाचा त्रास नाही, डोळ्या ऊन येत नाही, उन्हाला ना डोळ्याला ऊन येत नाही.
होय, जातील अजून 4-5 दिवस इकडे.
होय, हाय 4-5 दिवस जास्त जाते.
आहे ना.
आता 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 आतमध्ये काय पुटी करून फक्त घासून ठेवलेलं आहे प्रायमर मारून.
कलर पूर्ण बाकी आहे.
आता हा मोल्डिंग बनवतो रे, हे बाई मोल्डिंग बनवून बघून जा एकदा.
हां हां, नाही आहे, थोडा वेळ थांबतो, बघतो काय करता होते.
तिथे मोल्डिंग बनवतो थोडं आतमध्ये UPC molding.
आतमध्ये बनवत आहेत. बाबूदादांचं काम आहे ना तिकडे खालच्या पट्ट्याला सुरू आहे आणि इकडे श्यामदादांचं पण काम सुरू आहे. सुन्या काकी पण तिकडेच आहे कामाला, तिकडे पण जाऊ, त्यांना पण भेटू. वाळू वगैरे आणले ते जरा सांगूया त्यांना आणि मग घरी जाऊया. म्हणजे कसं इथल्या कामाचा पण आपल्याला अंदाज येईल साधारण किती दिवसात आपल्याकडे येतील. कोण हो घरात? काय हो, काय करताय?
हाय.
काय करताय म्हटलं?
हे कचरा काढतो.
होय काय, बाकी काय चाललंय?
हे चाललंय. तू कधी आलाय?
झाले 2 दिवस झाले.
होय, बरं आहेस ना?
होय, बरं आहे बरं आहे. काम कुठं चालू आहे यांचं?
ते काय तिकडनं पाठीकडनं?
त्या बाजूला आहे काय असं?
होय,
होय काय,
चल आतमध्ये.
हो येतो. मावशी कुठं आहे?
ही काय आतमध्ये?
घरात आहे?
होय.
हो मावशी, काय आवाज नाही नुसती घरातल्या घरात ती. जेवण चाललंय.
माझा बारका पोर सारखा तुझा कार्यक्रम बघतो.
<laughs>
तुझ्याशिवाय तर नावीतच नाही.
होय काय?
जरा किशोरचा लय आवडतो तुझा कार्यक्रम.
हां, ते गावचं बघायला आवडतं त्यांना.
गावचं एक सगळं.
हां होय आलो.
चला आहे बरे आहे.
बरे आहे बरे आहे.
मग तू सगळे पोरगीला पण घेऊन आलास का?
नाही त्यांना तर याला येईन, क्रिसमसची सुट्टी पडेल ना तेव्हा येईन.
ये. होय होय, ये.
इकडे वरती काम चालू आहे मावशीचे इथे पण, ते आता जेवणाची सुट्टी झाली. ते समोर श्यामदादाचं घर, जेवायला घरी चाललेत. हो दा कोण हो? चला मंडळी, कापाच्या वाड्यात गेलेलो, श्यामदादाला पण सांगितलं वाळू वगैरे बाबा आले, आता तिकडची कामं चालू आहेत त्यांची. तर अजून 4-5 दिवस तरी जातील, म्हणजे आपण तोपर्यंत मुंबईला जातो आहे. सांगितलं आहे लवकर, म्हणजे 1-2 दिवस अगोदर सांगितलं की सिमेंट वगैरे तेव्हाच मागवेन. सिमेंट कसं आता थंडीचे दिवस आहेत ना, लवकर मागवून पण काय फायदा नाही, खराब होतं ते.
म्हणजे खराब म्हणजे चांगलं बांधून पॅक करून ठेवलं नाही तर खराब होतं. मग त्यापेक्षा काम चालू होईल तेव्हाच मागवलं तर बरं आहे. चला किती वाजले काय माहिती, मोबाईल पण नेला नव्हता कारण खाली काही नेटवर्क लागत नाही, तर मोबाईल चार्जिंगला ठेवला आहे. कॉल्स वगैरे आले असतील. संध्याकाळचे म्हणजे 6:15 वाजलेत, जस्ट सनसेट झाला आहे. ॲक्च्युली दुपारी खालून आलो, त्याच्यानंतर थोडा वेळ झोपलेलो, नंतर मग ऑफिसच्या कामामध्ये बिझी होतो, तर सनसेट आज काय दाखवता आला नाही. वातावरण फक्त एन्जॉय करू शकते संध्याकाळचं, सनसेट नंतरचं वातावरण. पाखरं पण लगभग लगभग आता घरी पोचली, कारण अंधार पडायच्या आसपास पाखरं आपापल्या घरी जातात आणि माणसं पण आपापल्या घरी जातात. आपण पण आपापल्या घरी निघतो कामावरून इकडून तिकडून. ॲक्च्युली गावाची लाईफ वेगळीच आहे. गावाला जरी कुठे कामाला गेलात तरी 5:30-6पर्यंत आपण घरी पोचतोच, म्हणजे निघतो. आणि शहराची लाईफ जरा वेगळी आहे. आपण सनसेट बऱ्याच वेळा बघत पण नाही, कधी सूर्यास्त होतो आणि काय. जरी 6, 6:30, 7चा टायमिंग असला तरी पण मग थोडाफार पाठीपुढे होतंच. तर हा थोडासा डिफरन्स आहे गावाकडचं जीवन आणि मुंबईचं जीवन, गावाकडचं जीवन आणि शहरातलं जीवन. थोडा स्लो लाईफ असते गावाकडची, पण सुखी लाईफ असते. शहरातली लाईफ थोडी फास्ट असते, मग तेवढ्याच पद्धतीने ते हेराफेऱ्या पण जास्त होतात, म्हणजे इन्कम पण तेवढाच असतो. गावाला स्लो लाईफ असल्यामुळे इन्कम कमी असतो, पण आनंद तेवढाच आहे. शेवटी डिपेंड्स ऑन तुमची स्वप्न, तुमच्या गरजा, ह्या सगळ्या गोष्टींवरती आयुष्य डिपेंड आहे. म्हणजे जास्त कमवायचं असेल तर शहरच आहे आणि सुखी लाईफ, आनंदी लाईफ जगायचं असेल तर गावच आहे. असो, चला मंडळी, आज वाळू वगैरे आणलेले आहे. बऱ्यापैकी जे काही काम होतं सकाळच्या सत्रातच झालं होतं आणि मग त्याच्यानंतर थोडंसं कापाचवाडीमध्ये आपण गेलो, तिकडून घरी आलो. असं दिवसभर थोडी कामं सुरू होती. तर चला मंडळी, गावाकडे असलं की असं ऑफिसच्या कामामध्ये आणि हे छोटे मोठे कामामध्ये दिवस कधी निघून जातो ना कळत पण नाही. तर चला, तात्पुरत्या स्वरूपात मंडळी आजचा व्हिडिओ पण इथे थांबूया. आज थंडी कशी आहे माहिती आहे गावाकडे, थंडी काळोख जसा होतो ना पूर्ण, तशी मग थंडी वाढते. आता थंडी नाही आहे, पूर्ण एकदम काळोख होईल, म्हणजे 6:15 वाजले ना, 7च्या नंतर थंडी जोरदार सुरू होते, ती मग काय सकाळपर्यंत तशीच असते. आणि संगमेश्वर पट्ट्याला मी बऱ्याच वेळा सांगतो की संगमेश्वर जो आपलं स्टेशन वगैरे डेपो वगैरे आहे ना, तिकडे तर झालं असेल आता थंडी चालू झाली असेल ती मग सकाळी काय दिवसभर, म्हणजे आमच्याकडे जी साधारण आत्ता थंडी रात्री असते ती तिकडे दिवसभर असते असं म्हणायला काही हरकत नाही, एवढी जोरदार असते. असो, चला म्हणजे काळजी घ्या, थंडीचे दिवस आहेत. Bye bye.